नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे बीडकर साडीवाला. एकदम सॉफ्ट फॅब्रिकवर अजून एक आपल्या चॅनलवर साडी घेऊन आलो. बहुत ही एकदम लचकदार साडी असेल आणि साडीमध्ये असे विशेषतः मित्रांनो आजच्या व्हिडिओ व्हिडिओची की आपल्याकडं भरपूर डिझाईन आणि कलर आहे, ते सगळेचे सगळे आपण कलर डिझाईन असा याच्यामध्ये दाखवणार आहेत चॅनलवरती. आणि आपल्याला एकदम व्हिडिओला पूर्ण मग जे की साडी एकदम सुंदर सुंदर डिझाईन आहेत, कलर आहेत आणि आपल्याला बंडल टू बंडल पाहिजे असलं तरी संपर्क करा आणि साडी एक पाहिजे असले तरी मित्रांनो आपण फोटो स्क्रीनशॉट काढून ठेवा आपल्याकडं. तर साडी चला बघू आपण एक एक साडीची डिझाईन कशी. तर याच्यामध्ये चार कलर येतील मित्रांनो या साडीमध्ये आणि साडीची लचक ही फुल एकदम लचकदार साडी आहे, रोजच्या वापराचा करता एकदम सुंदर साडी असेल मित्रांनो ही. साडीला बघू आपण, छोटीशी लेस आहे जी की कापडी लेस आहे. असं रेग्युलर यूज करताना अशा लेस खराब होत नाहीत, काय नाहीत. आणि हे डॅमेज पण एक डायमंड पण एकदम सुंदर बसवलेले आहेत मित्रांनो, जे की लवकर पडणार नाहीत असे स्टोन आहेत हे. त्यानंतर लटकन पण आलेले आहेत, गोंडे पण आहेत साडीच्या पदराला. तर ही डिझाईन एक झाली ब्रासोसारखी डिझाईन, याच्यामध्ये चार कलर आहेत मित्रांनो. हा ब्लॅक झाला, नेव्ही ब्ल्यू आहे आणि रेड आहे. तर साडीची प्राईस सांगून देतो मित्रांनो, फक्त चारशे ऐंशीमध्ये आपल्याला फक्त आणि फक्त चारशे ऐंशीमध्ये साडी मिळून जाणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये कसलाही एक्स्ट्रा चार्ज घेतला जाणार नाही आपल्याकडून. तर असे चार कलरची मॅचिंग आहे, एकदम सुंदरपैकी डिझाईन आहे मित्रांनो. ही डिझाईन आवडत असली हिचा पण आपण स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. त्यानंतरची डिझाईन असेल मित्रांनो, चेक्सवाली डिझाईन आहे मित्रांनो, एकदम छान आहे. चेक्स आहेत, आडवी लायनिंग आहे. त्यानंतर ज झालर आणि गोंडे प्रत्येक साडीला आलेलेच आहेत गोंडे आणि स्टोन. आणि मित्रांनो एकदम ट्रस्टेबल चॅनलवर आपण ह्या व्हिडिओ पाहतायत, तर मित्रांनो नक्कीची नक्की खरेदी करा. फक्त आणि फक्त चारशे ऐंशी रुपये प्राईस लावलेली आहे या साडीची. त्याच्यामध्ये पण असं जशी पहिली आपण बघितली डिझाईन तीच मॅचिंग याच्यामध्ये पण आलेली आहे मित्रांनो. तर हे अशी चारची मॅचिंग याच्यामध्ये, कपडा सर्व साड्यांचा सेम.